दादाला जो न्याय मिळवून द्यायचा आहे तो न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी दे जी बैठक आयोजित केलेली आहे त्या बैठकीला उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे साहेब काय नाव आपलं आणि आपण या बैठकीमध्ये सहभागी झालेला आहे पुढची जी पुढचा जो न्याय प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे सुरळीत होण्यासाठी त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी काय केलं पाहिजे आपली काय प्रतिक्रिया माझं नाव प्रथमत बाळासाहेब दत्तोबा अडसूळ मी भोर तालुक्यातील पिसावरे गावचा आहे आणि दीक्षाभूमी स्मारक समिती ह्या समितीचा दीक्षाभूमी स्मारक समितीचा खजिनदार आहे ह्या नात्याने बोरवेलला मुळशीतले पुणे जिल्ह्यातले साताऱ्यातले बाजूच्या वाई तालुक्यातले असंख्य असे कार्यकर्ते आलेले आहेत ह्या तरुण भीम आणुया अनुयाचा जो निर्गुणपणे जो खून झालेला आहे जी हत्या झालेली आहे त्या हत्ये कशी झालेली आहे काय झालेली आहे अजूनपर्यंत कोणता उलगडा होत नाही पुलीस प्रशासन त्याच्यावर काय अजूनपर्यंत व्यवस्थित जबाब देत नाही किंवा व्यवस्थित दिशेने तपास चालू नाही त्याकरता सर्व भीम अन्वे जे पुणे जिल्ह्यातले आहेत सातारा जिल्ह्यातले आहेत ते आलेले आहेत आणि एक दिशा ठरवण्याचं कार्य आजच्या दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये मिटिंगमध्ये चांगल्या प्रकारे झालेलं आहे लवकरच थोड्या दिवसामध्ये एक आक्रोश मोर्चा हा भोर तालुक्यामध्ये भोर बंदचं आवाहन के केल्या जाईल आणि एक आक्रोश मोर्चा हे पुकारण्यात आलेला आहे आक्रोश मोर्चाची तारीख येणाऱ्या एक दोन दिवसात जाहीर करण्यात येईल आणि त्या आक्रोश मोर्चामध्ये मुंबईपासून पुण्यापासून साताऱ्यापासून बारामतीपासून सर्वे जे भ भीम आनोय आहेत जे आमचे धम्मबांधू आहेत ते सर्व इथं हजर राहून ह्या गायकवाडांना न्याय देण्याचा आम्ही सर्वजण आमच्यापरीने कायद्याच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून फुल प्रयत्न करू एवढंच मी तुम्हाला ग्वाही देत आहे या शि ठिकाणी मुळशीवरून सुद्धा कार्यकर्ते आलेला आहे साहेब काय नाव आपलं आणि आपण या ठिकाणी मिटिंगला सहभागी झालेलं आहे तर आपलं काय प्रतिक्रिया आहे काय म्हणणं आहे आपलं या प्र या प्रकरणावर माझं नाव विशाल भीमराव शेळके तालुका मुळशी आज या ठिकाणी माझा धम्मबांधव तरुण तडपदार असा एक कार्यकर्ता त्याचा आज या ठिकाणी पुण्यमोदनचा कार्यक्रम होता तसेच आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याची जी प्रेम प्रकरणातून जी हत्या करण्यात आली ती हत्या एक जातीय द्वेषातून झालेली आहे आणि तो जातीय दोष आजही या समाजामध्ये पाहायला मिळतो तर तो जातीय तेढ हा मिटवण्यासाठी संपूर्ण आंबेडकरी समाज त्या कुटुंबाच्या पाठीशी आहे आता इथून पुढचं आमचं काम एकच राहील ह्या पोलीस प्रशासनाला ह्या प्रकरणाची दखल घेण्यासाठी आम्ही सर्वजण आता पोलीस प्रशासनाची त्या बाबतीमध्ये बातचीत होणार आहे त्यांना या सगळ्या गोष्टीचा उल उलगाडा आम्ही विचारणार आहे पोलीस प्रशासन आता आठ दिवस झाले तरी झोपलं आहे का त्यांना ह्या गोष्टीची दखल घेता येत नाही का गावाच्या राहत्या घरापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर जर हे प्रकरण घडत असेल आणि त्याच ठिकाणावरून दोन किलोमीटरच्या अंतरावर जो पोलीस स्टेशन असेल तर पोलीस स्टेशनला हे समजत नाही का त्याच्यातले सह आरोपी हे सापडत नाही का हा इथल्या पोलीस प्रशासनाला आमचा खरा आंबेडकरी जनतेच्या वतीने चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीने प्रश्न आहे हे पोलीस प्रशासन काय कुणाच्या दबावाखाली काम करतं आहे का इथल्या का असणाऱ्या स्थानिक राजकीय लोकांना त्या गुन्हेगारांचं काय पाठबळ आहे का ह्या सगळ्या गोष्टीचा आता प्रसारमाध्यमांनी सोशल मीडियानी मीडियानी तसेच इथल्या पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे आम्ही समाज म्हणून तर त्या गायकवाड कुटुंबाशी कायम पाठीशी उभे आणि आज लढा जोपर्यंत त्या नराधामांना हरामखोरांना जोपर्यंत फाशी होत नाही जोपर्यंत त्यांना कडकच्या कडक शासन होत नाही तोपर्यंत हा आंबेडकरी समाज आता थांबणार नाही अनेक प्रकरणं ह्या तालुक्यामध्ये झालेली आहेत पण ही प्रकरणं कायमस्वरूपी डोळ्या डोळ्या टाकत असताना आता हा नववा मर्डर होतोय तरी पण इथलं प्रशासन हे बघायच्याच भूमिकेमध्ये आहे इथला पोलीस प्रशासनाला कुठलंही आज आजु मजे दबाव साथी ही कुटले आता ची उनुन या ठिकाणी मीटिंग होत असताना ह्यांची हेरगिरी करणारी लोकं आजूबाजूला हिंडतात म्हणजे समाजावरती दबाव आणण्यासाठी ही कुठल्या तराला लोक जातात हे प्रशासनाला आता दाखवण्याची गरज आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी या भोरबंदला कडकडीत बंदासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता या ठिकाणी येणार आहे आणि त्याचं नियोजन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलो होतो आता ते नियोजन करून एवढ्या एक दोन दिवसामध्ये येणारी तारीख तुम्हाला कळू कळवू आणि या प्रशासनाला ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी पाकिटं घेऊन ह्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे आरोपींना लपवण्यासाठी आरोपींना फरार करण्यासाठी जे जे त्यांनी त्यांच्या संगणमतांनी घडवलेलं आहे ते एकदा या समाजाने सर्वांसमोर आणण्याचा आम्ही एक विडा विचारलेला आहे आणि ते आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला करून दाखवूया जय बी दिनांक आठ तारखेला उतरवली येथे विक्रम गायकवाड या युवकाची येथील युवकाची जी निर्घुण हत्या झालेली आहे आणि हत्या झाल्यानंतर आज चौदा तारीख आहे आजपर्यंत फक्त एकच आरोपीला त्या ठिकाणी अटक केलेली आहे खरं या घटनेचं गांभीर्य पाहून सदर प्रशासनानं ज्या उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करणं गरजेचं होती परंतु या ठिकाणी जे पोलीस प्रशासन आहे भोर तालुका पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी आहेत हे खऱ्या अर्थानं आरोपीच्या बाजूनं काम करतात की काय अशी शंका सर्व चळवळीतील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि गेल्या आठ सात दिवसांमध्ये ही घटना घडूनसुद्धा उर्वरित आरोपींना पोलीस प्रशासनानं अटक केलेली नाही म्हणून येत्या मंगळवारी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते महिला भगिनी आम्ही सर्वच या भोर या ठिकाणावरून आम्ही प्रचंड मोठा असा आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं केलेला आहे आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा हा प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही करणार आहोत महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेला या ठिकाणाहून आम्ही आव्हान करतो की विक्रम गायकवाड या युवकाला न्याय देण्यासाठी आपण हजारोच्या लाखोच्या संख्येनं या भर शहरामध्ये आपण उपस्थित राहावं या ठिकाणी मी आव्हान करत आहे वंचितच्या माध्यमातून तुम्ही काय सांग वंचितच्या माध्यमातून हा जो घडलेला प्रकार आहे जो निघून हत्या करण्यात आलेली आहे विक्रम गायकवाड या युवकाची तर असाच एक प्रकार सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीमध्ये परभणीमध्ये देखील झाला आहे त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता देखील हा प्रकार बोर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे तर ह्याच्यातून जनजागृती करणं फार महत्त्वाचं आहे आणि वंचित बहुजन आघाडीची एक भूमिका ह्या प्रकरणामध्ये अशी आहे की स सदर कुटुंबामध्ये जिस कतुरा कतुरा लोकर जे सह आरोपी आहेत त्या सह आरोपींना अटक व्हावी आणि त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर ती कठोर शिक्षा व्हावी यासाठी वंचित बहुजन आघाडी पुन्हा टीम असं अरविंद तायडी साहेब आहेत ॲडव्होकेट त्यांच्याशी देखील आमचं बोलणं झालं असून ते उद्या लवकरात लवकर या प्रकरणामध्ये लक्ष घालून जे वकिलांची टीम आहे वंचितची हे देखील या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि आम्ही देखील लक्ष ठेवून आहे पहिल्या दिवसापासून डे टू डे या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत भीम मी पंकज दिवा पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष भो तालुक्यातील उतरवली येथे जे आमचा बांधवाचा निघून खून करण्यात आलेला आहे या मनोव्यवस्वादी व्यवस्थेतील एका सनातन उच्चवर्णीय समाजातील व्यक्ती ज्या मुलीशी प्रेम केलं त्या प्रेमसंबंधातून आमच्या विक्रमचा खून काढण्यात आलेला आहे आणि त्या खून करूनसुद्धा सुद्धा आरोपी मोका सुटलेले आहेत तर त्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यामध्ये कोण कोण आहे सहभागी त्या, त्या, त्या निपक्षपणे तपास करावा यासाठी समस्त रिपब्लिकन पक्ष आंबेडकर चळवळीतले विविध पक्ष संघटना त्याला न्याय मिळण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र आलेलं आहे मंगळवारी अठरा तारखेला आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी आक्रोश मोर्चेचं आयोजन केले की भोर येथील दीक्षाभूमीपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत जाणार आहोत आणि त्या ठिकाणी सांगता समारंभ घेणार आहेत महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी नेते अनुयाही ने। ने। या ठिकाणी जवळपास पाच ते दहा हजार संख्येने आम्ही जमणार आहोत आणि या ठिकाणी आमच्या विक्रम भैयाला न्याय मिळालाच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे या ठिकाणचे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आमची जी कायदेशीर टीम आहे तीसुद्धा कार्यरत राहणार आहे जय भीम असं बोललं जातं की हे हा जो प्रकार आहे जवळपास नववा प्रकार झालेला आहे आणि अजूनपर्यंत या ठिकाणी न्याय मिळत नाही आहे काय कारण आहे असा प्रकार वाढण्याचं त्यासाठी काय केलं पाहिजे इथली जी व्यवस्था आहे भो तालुक्यातील त्यामध्ये जो आंबेडकर समाजातली जनता आहे ती घाबरलेली आहे ती मुळातच भयभीत झालेली काय होतं आपला अल्पसंख्याक आहे भो तालुका विस्तार मोठा आहे परंतु ठिकठिकाणी आहे म्हणणं आज मीटिंग झालेली आहे आपण कशा प्रकारे या ठिकाणी आंदोलन करणार आहे आणि ह्या गोष्टीला कसे सामोरे जाणार प्रथमतः मी तुमच्या चॅनेलचे मनापासून असे आभार मानतो ज्या दिवशी हा प्रकार घडला आहे त्या दिवसापासून तुमचा चॅनेल या प्रकरणाचा चांगला फॉलो घेतो त्याबद्दल तुमचे मनपूर्वक असे आभार मी आपल्याला सांगू इच्छितो ही घटना आठ फेब्रुवारी रोजी घडली आज त्या मुलाचा पुण्यानुमोदन दिनाचा कार्यक्रम होता पुण्यानुमोदन दिनाचा कार्यक्रम होऊन आम्ही भोरवेल्ला हवेलीतील एक ग्रुप आहे त्या ग्रुपला मेसेज टाकला होता दीक्षाभूमी स्मारक समिती म्हणून एक ग्रुप आहे आणि आंबेडकरवादी म्हणून एक ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपला मेसेज फॉरवर्ड केले होते की पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला दीक्षाभूमी भोर येथे सर्वपक्षीय आंबेडकरी संघटना पक्षांची पुढील दिशा ठरवण्यासाठी एक मिटिंगचं आयोजन केलेलं आहे तर या मिटिंगच्या आयोजनामध्ये एकच सर्वांचा एकमताने सूर येतो आहे की या प्रकरणामध्ये न्याय मिळण्यासाठी आपल्याला तीव्र आंदोलनाची खूप मोठी गरज आहे तर आत्तापर्यंत झालेल्या तपासाबाबत आम्ही डी वाय एस पी तानाजी बर्डे असतील किंवा स्थानिक पी आय पवार असतील की ते निलंबित जे पी एस आय ज्यांना सत्तेच्या मजुरीवर सत्तेच्या रजेवरती पाठवण्यात आलेले ते पी एस आय चव्हाण असतील यांच्याकडे वारंवार फोनद्वारे चौकशी केली असता त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचा जो रिस्पॉन्स पाहिजे तो काय भेटताना दिसत नाही आहे आजपर्यंत या प्रकरणात फक्त एकच आरोपी त्यांनी अटक केलेला आहे तोसुद्धा अटक केलेला नसून तो आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे तर हे प्रकरण सर्व शंकास्पद आहे आमचा येथील पोलीस यंत्रणेवरती बिलकुल विश्वास नाही आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून देतो आहे की ही जी संपूर्ण घटना घडलेली आहे ती ऑनर किलिंगच्या माध्यमातून घडलेली आहे आंतरजातीय मुलीबरोबर जो विवाह आमच्या विक्रमभैया गायकवाडांनी नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी जो केला या घटनेला या विवाहाला आज जवळपास सहा सात महिन्याचा सा कालावधी लोटलेला आहे ती मुलगी आम्ही पोलिसांच्या वारंवार निदर्शनास आणून देतो आहे की बाबा ह्या मुलीची तुम्ही कसल्याही प्रकारची चौकशी आज तागायत के का केलेली नाही परंतु पोलीस प्रशासन का गाफील आहे ह्या शंकास्पद बाब असल्यामुळे आणि जो आरोपी स्वतःहून हजर झाला आहे त्या आरोपीचा असं म्हणजे पोलीस प्रशासनाने एफ आर आयमध्ये इतकी घाई केली घेण्याची की ती एफ आर आय खून झाल्याच्या दोन तीन तासामध्येच त्या कुटुंबाची एफ आर आय घेण्यात आली ती एफ आर आय देताना कुटुंब हे अतिशय मानसिक संतुलन बिघडलेलं होतं त्यामुळे प कुटुंबाचा फेरजबाब घेण्यात यावा कारण जो आरोपी स्वतःहून हजर झालेला आहे तो एकटा आरोपी एका बॉडीवरती वीस ते पंचवीस वार करू शकत नाही इथं हे जमलेल्या सर्व व्यक्तींचं म्हणणं आहे की एक आरोपी एक आरोपी एवढा निर्घुण हत्या कशी करू शकतो आणि जो आरोपी आहे तो त्या मृत व्यक्तीचा विक्रम भैया गायकवाडचा अतिशय जवळचा मित्र होता तो हे इतकं कृत्य कसं करू शकतो तो एकटा हे कृत्य करू शकत नाही आहे असा ह्या घटनेबाबत आमचा निषेध आहे आमचे सॉरी आमची शंका आहे त्यामुळं आमचं पोलिसाला वारंवार म्हणणं आहे की बाबा तुम्ही ह्या गोष्टीचा सखोल असा तपास करा आणि जे इतर आरोपी असतील त्यांना देखील लवकरात लवकर, लवकर पकडण्याचा प्रयत्न करा परंतु आज या घटनेला आठ दिवस पूर्ण होऊन देखील कसल्याही प्रकारचा पोलिसांच्या तपासामध्ये वाढ झालेली दिसत नाही तर या निषेधार्थ येत्या मंगळवारी अठरा तारखेला समस्त आंबेडकरी जनता असेल सातारा असेल पुणे शहर असेल पिंपरी चिंचवड शहर असेल तसेच हवेली भोरवेल्हे तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही भोरबंद आक्रोश मोर्चाची घोषणा आपल्या चॅनेलच्या माध्यमातून करत आहोत जय भीम या प्रकरणामध्ये ज्या आरोपीला अटक केलेली आहे तो स्वतःहून अटक स्वतःहून त्या ठिकाणी अटक झालाय का त्याला दबाव टाकून त्याच्यावर गुन्हा टाकला आहे आणि जे मेन सूत्रधार आहेत त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे असं काय घडलेलं आपल्याला वाटतंय का आप वाट हीच शंका आमच्या देखील मनात आहे कारण जो आरोपी खून करतो आज तागायत महाराष्ट्रभराच्या इतिहासात मी तरी असं पाहिलेलं नाही की बाबा कुठल्या आरोपीने खून केला आहे आणि तो स्वतःहून जाऊन पोलीस स्टेशनला हजर झाला आहे पोलीस स्टेशनला हजर होण्याआधी आरोपीच्या घरी या स्थानिक पोलीस स्टेशनचे पी एस आय चव्हाण हे गेले होते अशी या स्थानिक लेवल पातळीवरती चर्चा आहे सर्व आंबेडकरी जनतेच्या तोंडातून हेच ऐकायला येतं आहे की स्थानिक पी एस आय जे चव्हाण आहेत ते आरोपीच्या घरी गेले सर्व कटकारस्थान पूर्व नियोजन करूनच त्या आरोपीला चौकीमध्ये हजर करण्यात आलेलं आहे त्याबद्दल मला शंका आहे म्हणूनच आम्ही आंदोलनाचं नियोजन करतो आहे या आंदोलनामध्ये फक्त बौद्ध समाज असेल का एस सी एस टी ओ बी सी सर्व समाज असणार आहे याबद्दल तुमचं काय मत आहे संविधानाची पंचाहत्तरी आपण साजरी करतो आहे संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बौद्ध समाजासाठी लिहिलेलं नाही आहे या भोरमध्ये या महाराष्ट्रात यापूर्वी दलित अन्य अत्याचाराचा जिल्हा म्हणून फक्त नगर जिल्ह्याची ओळख होती परंतु अलीकडच्या काळात भोरमध्ये दलितांवरती इतक्या मोठ्या प्रमाणावरती अन्य अत्याचार वाढलेले आहेत तर असे हळूहळू शंका वाटू लागलेली आहे की भोरच दलित अत्याचाराचं चा केंद्र बनतो आहे का छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या भूमीमध्ये आंतरजातीय विभावातून जर एका दलित तरुणाचा निर्घुणपणे खून कर केला जात असेल तर या घटनेचा मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून जाहीर असा निषेध करतो जय जनतेला काय आवाहन करा या मोर्चा त्याला या मोर्चासाठी मी एवढंच आवाहन करेल आज तारीख चौदा आहे अठरा तारखेला आपला येत्या मंगळवारी भर बाजाराच्या दिवशी मोर्चा आहे या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातून पिंपरी चिंचवड तसेच पुणे जिल्ह्यातून अनेक मोठमोठे नेते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत भोर पंचकृषी असेल चाळीसगाव खोरं असेल वीसगाव खोरं असेल त्याचप्रमाणे राजगडचा माग ग्रामीण भाग असेल हवेली तालुक्यातला ग्रामीण भाग असेल सर्व माता भगिनींनी तरुणांनी ज्येष्ठांनी आपल्या दलित बांधवाला न्याय देण्यासाठी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये उपस्थित राहायचं ही माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळकळीची कल विनंती राहील ज्याप्रमाणे प्र परभणीमध्ये लोकांना लोकांना जे मिसगाईड करून काही लोकं घुसून त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली मोर्चाला वेगळं वळण देण्यात आलं हिंसक वळण देण्यात आलं त्याबद्दल ता तुम्ही लोकांना काय आव्हान मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या आंदोलकांना माझं एवढंच म्हणणं राहील आपण जो मोर्चा घेणार आहे तो दीक्षाभूमी म्हणजे भोरचं जे मेन एंट्री गेट आहे एस टी स्टँड भोरच्या दीक्षाभूमीपासून मोर्चा सुरुवात होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे महाड रोडचा चौपाटी त्या चौपाटीपर्यंत आपण पायी लाँग मार्च काढणार आहोत आणि तिथं स्टेजचं नियोजन केलेलं आहे मोर्चामध्ये कोणालाही हिंसक वळण मोर्चाला हिंसक वळण लागेल असं कोणीही कृत्य करायचं नाही प्रत्येकाने प्रत्येक जो मोर्चामध्ये कार्यकर्ता सहभागी होईल त्याने शांततेने मोर्चामध्ये सहभागी आहे व सुद्धा शांत ठेवण्याचं काम करायचं आहे या येणाऱ्या प्र प्रत्येक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची तिथे त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील व या घटनेला जास्तीत जास्त न्याय कसा देण्यात येईल याकडेच फक्त आपला फोकस राहील अजिबात हिंसक वळण या मोर्चाला लागता कामा नये एवढीच आमची या, या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून विनंती राहील